पनवेल कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील रहिवासी संतोष कांबळे यांच्यावर हेतुपुरस्सर त्रास दिला जात असल्याचा आरोप माजी नगरसेवक रमेश गुडेकर यांनी केला आहे. कांबळे यांनी बांगलादेशी व रोहिंग्या स्थलांतरितांना उपभाड्याने जागा दिल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल झाली होती. मात्र पोलिसांनी कारवाई न केल्याने या तक्रारीमध्ये तथ्य नसल्याचे स्पष्ट होते, असे गुडेकर यांनी सांगितले आहे. या खोट्या तक्रारींमागे बिल्डरांचा डाव असल्याचा गंभीर आरोपही गुडेकर यांनी केला आहे. मोक्याच्या ठिकाणी असलेली ही जागा रिकामी करून बांधकाम करण्याचा प्रयत्न सुरू असून कांबळे यांना हटविण्यासाठी खोट्या तक्रारी केल्या जात असल्याचे ते म्हणाले आहेत.
वामन बंगला येथील कांबळे यांचं हे निवासस्थान आहे. केअरटेकर आहेत ते, परंतु त्यांच्या अगेन्स्टमध्ये सोसायटीने जी तक्रार केलेली आहे ती बेकायदेशीर असून त्याच्यात रोहिंग्या बांगलादेशी लोक राहतात, तर त्याच्या बाबतीत ते त्याला अर्ज किंवा त्याची चौकशी करायची गरज नाही. खरं म्हणजे पोलीस स्टेशननी त्याच्यावर रेड करायला पाहिजे होती, तिथं इमिजिएट त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. पण हा विषय तसा नाही आहे. हा विषय असा आहे, हा मोका प्लॉटनी ही असलेली प्रॉपर्टी ह्याच्यामध्ये काही बिल्डर लोकांचं लक्ष आहे, सोसायटी त्याला हातभार लावते असं दिसतंय, तर सदरची केस न्यायप्रविष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी त्याला त्रास देऊन पोलीस स्टेशनला ये, चौकशीला ये, असं ह्या पद्धतीने त्याला जी काय त्याच्या पा-, पाठीमागे सशेवलपट जी लावलेली आहे एक मराठी माणस माणसाच्या मागे, अशा पद्धतीने पोलीस स्टेशन एवढं जागृतपणे काम करत असेल तर मला त्याचं मोठं आश्चर्य आहे. कारण ही गोष्ट इतकी घाणेरडी आहे की ते कायदेशीर स्वरूपात जर तुमच्या दृष्टीने बसत असेल तर त्याला इमिजिएट अटक व्हायला पाहिजे. इथं बांगलादेशी, रोहिंग्या असे कोणी लोक आहेत, हे त्यांनी स्वतः जातीने येऊन त्याच्यावर केस करून त्याला खरं आज त्याच्यावर मोठा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. अशा, अशा कोणतीही गोष्ट होत नसून नुसतं त्याला त्रास देऊन त्याला इथून पाहून लावून ह्या संपूर्ण जागेचा काही लोकांना जो ताबा कब्जा पाहिजे त्याला हे सपोर्ट करतात असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तरी या बाबतीत सरकारने ह्याची नोंद घेऊन, नाहीतर आज जो कांबळे आहे हे म्हणजे आज जर पाहिले तर त्यांच्या जातीचा जर प्रश्न निर्माण झाला तर तो फार भा-, भारी पडण्यासारखी ब-, बाब आहे. कारण त्यांच्या जातीचा जो विषय आहे तो जर आज आपण समाजासमोर आणला आणि अशा लोकांना आपण त्रास देत आहे म्हणून जर ते लोकांसमोर आलं तर ते संपूर्ण समाजाला घातक ठरेल असं मला वाटतं. तरी पोलिसांनी संबंधित त्याच्या विरोधात ज्यांनी कुणी तक्रार केलेली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं माझं मत आहे. जय.